शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये तीळ पिकाची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे तीळ पीक हे आता संपूर्णतः पेरून झालेले आहे आणि निघूनसुद्धा आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तीळ पिकाचे योग्य नियोजन जर केले तर खूप चांगले उत्पादन या पिकातून आपल्याला मिळते. त्यामुळे त्याचे योग्य नियोजन करणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीळ पिकासाठी कोणती फवारणी करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे आणि कशासाठी करायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तीळ पीक आपला हा 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी ही करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तीळ पिकाची विशेषता हीच आहे की सुरुवातीला तीळ पीक हा वाढ जास्त घेत नाही. त्यामुळे जर बऱ्याच शेतकऱ्यांचा यावर्षी प्रश्न होता की आमचा तीळ पीक हा 20 दिवसाचा झाला, 30 दिवसाचा झाला, पण वाढ अजून पाहिजे तशी दिसत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला एक महिन्यापर्यंत तीळ पीक हा कमी वाढ घेतो आणि एक महिन्यानंतर तीळ पिकाची वाढ ही झपाट्याने होते. त्यामुळे जर आपला तीळ पीक अजून वाढलेला नसेल तर काळजी करायची अजून काहीच कारण नाही आहे. त्यानंतर आपण आता जर फवारणीबद्दल जर विचार केला तर त्यामध्ये आपण पहिली फवारणीमध्ये जसे रस शोषण करणाऱ्या किड्या, ज्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचे नियंत्रण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आपण मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी थायमिथॉक्झान घटक असलेलं 25% WDG जे एकतारा नावाने ओळखले जाते, तर 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा थायमिथॉक्झान 12% प्लस लांबडा सायलोथ्रिन 9.5% असलेलं अलिका नावाने जे मार्केटमध्ये येतं याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा डायमिटोएट 30% FSC असलेलं रोगर नावाने जे मार्केटमध्ये येतं याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8% असलेलं जे कॉन्फिडर नावाने ओळखले जाते याचा 10 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या चार घटकापैकी कोणत्याही एका घटकाचा वापर करून आपण रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण औषधी सांगताना घटक याच्यासाठी सांगतो कारण की Agro Update या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कोणत्याच कंपनीचा प्रचार किंवा प्रसार करत नाही. त्यामुळे घटक सांगत आहे आणि त्यानुसार आपल्या भागामध्ये ज्या कंपनीचे उपलब्ध असतील आणि जे कमी रेटमध्ये मिळत असेल तेच औषधी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर जर अळी वाटत असेल तर याच्यासोबत आपल्याला क्लोरोफारिपास 50% EC असलेलं 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर अलिका घेतलं तर त्यासोबत अळीनाशक घ्यायची गरज नाही, कारण त्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक ऑलरेडी आहे. त्यानंतर आपल्या पिकामध्ये करपा, पानावरील डाग जर वाटत असेल सुरुवातीच्या काळामध्ये तर त्यामध्ये आपण एक बुरशीनाशक घेऊ शकतो. त्यामध्ये कार्बनडिझिम प्लस मॅन्कोझेब जे साप नावाने ओळखले जाते याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या व्यतिरिक्त जर मररोग असेल, मुडकूज असेल तर त्यासाठी आपण कॅप्टन प्लस हेक्झाकोनाझोल असलेलं 30 ग्रॅम जे ताकद नावाने ओळखलं जाते याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो.
त्यानंतर इथून आता तीळ पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी तसेच वाढीसाठी एक टॉनिक आपण वापरू शकतो. त्यामध्ये वरद कंपनीचे चॅलेंजर याचा 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा PI कंपनीचे बायोविटा याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा सिंजंटा कंपनीचे इसाबियन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन टॉनिकपैकी कोणत्याही एका टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे आणि यासोबत आपण 19-19 याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. याची एकत्रित फवारणी करून आपल्याला तीळ पीक जे रस शोषण किडी आहे, त्याच्यानंतर जो मर रोग सुरुवातीचा काही भागात असेल, काही भागात नसेल, मर रोग ज्या भागात असेल त्या तिथेच घ्यायचा आहे आणि जोमदार फुटवा या एकत्रित फवारणीतून आपल्याला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.